आपल्या प्रशालेमध्ये प्रशालेचे माजी विद्यार्थी विश्वास साठे आणि सचिन साठे त्यांचे मित्र आज या ठिकाणी आलेले आहे. त्यांचं मुख्य कार्य जे आहे, तीन चार वर्षापासून ते गोहिरे गावामध्ये वृक्षारोपणाचं काम करत आहेत. वृक्षारोपण आणि वृक्ष संवर्धन, कारण झाडं जगवणं काळाची गरज आहे. आपण पुस्तकातनं शिकतो, पर्यावरणाच्या माध्यमातून शिकतो, पण आपल्याला विद्यार्थ्यामध्ये त्या गोष्टीची आवड निर्माण व्हावी यासाठी सचिनच्या पुढाकारातून बऱ्याचशा लोकांनी त्यांना मदत केली आहे. आपल्या प्रशालेतील काही शिक्षकांनी सुद्धा मदत केलेली आहे. तरी या ठिकाणी वृक्षारोपण जे आहे ते वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेणार आहोत आपण.
होर पुढा तू सोड निराश, तुझा तुला तू दे दिलास, तुफान पेटू देऊडी. पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती. हे पायी फुफाटा रुतल काटा, दिसल वाट तुझी. झोपून आशा चालत राहतू, काढून टाक भीती.